तर सर्वात आधी मी तुम्हाला हा दही वडा अगदी प्लास्टिकच्या बारीक चमच्याने तोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती सॉफ्ट, जाळीदार, स्पॉन्जी हा दहीवडा तयार झाला आहे. नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी सॉफ्ट, स्पॉन्जी, कमी तेलकट दहीवडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्याचबरोबर सर्व करण्याच्या दोन तीन पद्धती मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे आणि ही रेसिपी माझ्या आईची आहे. ती वर्षानुवर्ष ज्या पद्धतीने दहीवडे बनवत आली आहे तीच पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे आणि खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगितल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी मी इथे दोन डाळी भिजत घातल्या आहेत. तर उडदाची डाळ मी एक कप घेतली आहे. ती स्वच्छ तीन पाण्याने धुवायची आणि पाच ते सहा तासासाठी पाण्यात भिजत घालायची आहे. तर मेजरिंग कपानुसार मी इथे उडदाची डाळ घेतली आहे. तुम्ही घरातील कुठलीही वाटी किंवा चमचा यासाठी सेट करू शकता. त्यानंतर दोन मोठे चमचे मुगाची डाळ स्वच्छ तीन पाण्याने धुवून दुसऱ्या भांड्यामध्ये ती पाच ते सहा तास चांगली भिजवून घेतली आहे. आता या दोघीही डाळी एकत्र करून आपल्याला निथळून घ्यायच्या आहे चाळणीमध्ये. त्यानंतर आता ह्या डाळी वाटून घ्यायच्या आहे. पाटा वराटा असेल तर त्यावर अगदी बारीक वाटून घेऊ शकतात किंवा आजकाल पाटा वराटा सगळ्यांकडेच असतो असं नाही आहे, तर तुम्ही अशी मिक्सरवर थोडी थोडी बॅचेसमध्ये ही डाळ वाटून घेऊ शकतात. तर वाटत असताना महत्त्वाची टीप, अगदी बारीक ही डाळ वाटली गेली पाहिजे. आता एक ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. डाळीमध्ये आपल्याला जर पाण्याची आवश्यकता वाटली तर आपण पाणी टाकतो. पाण्याच्या ऐवजी तुम्ही बर्फाचे दोन तीन स्क्यूब टाकले तरीही चालेल, म्हणजे आपली डाळ दळताना ती गरम होते आणि बर्फाचे स्क्यूब टाकल्यामुळे एक तर ती भांडं आपलं गरम होत नाही आणि डाळसुद्धा मऊसूत अशी वाटून निघते. आणि कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे डाळ वाटताना, हे लक्षात असू द्या. सर्व डाळ अशा प्रकारे आपल्याला बॅचेसमध्ये मिक्सरवर फिरवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि महत्त्वाची टीप म्हणजे एकाच दिशेने फिरवत आपल्याला हाताने ही डाळ पाच ते सात मिनिटांसाठी फेटून घ्यायची आहे. डाळ जशी फेटली जाते तसा तिचा रंग थोडा व्हाईट दिसायला लागतो आणि ती फ्लफी होते. त्यानंतर दुसरी ट्रिक म्हणजे किंवा टीप म्हणजे डाळ फेटली गेली हे कसं बघावं, एका बाउलमध्ये रूम टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये फेटलेली डाळ टाकून बघायची. ती जर अशी पाण्यावर तरंगत असेल तर समजावे आपली डाळ छान फेटली गेली आहे. डाळ फेटली गेली, आपण गोड दही तयार करूयात. त्यासाठी एक लिटर मी घरचं दही घेतलं आहे. तर एवढ्या वड्यांसाठी आपल्याला एक लिटर दही लागणार आहे. तर योग्य पद्धतीने दही कसं सेट करायचं याची रेसिपीसुद्धा मी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केली आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. पूनम बेसिक रेसिपी दह्याची रेसिपी नक्की शेअर करा किंवा सर्च करा. आता यामध्ये तीन मोठे चमचे आपल्याला साखर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं. त्याचबरोबर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकल्या आहे. हिरवी मिरची बेताची टाका, लहान मुलं खाणारे असतील तर स्किप केली तरीही चालेल. त्यानंतर अर्धा इंच आलं चांगलं बारीक किसून टाकायचं आहे आणि ही दही चांगली आपल्याला फेटून घ्यायची आहे. दही फेटताना बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही, घट्टसर दह्याचाच आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. दही फेटली गेली की फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूयात. पुढची प्रोसेस म्हणजे आता आपल्याला एका बाउलमध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे. अर्ध बाऊल भरून यामध्ये कोमट पाणी घ्या. पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. या कोमट पाण्यामध्ये आपण वडे भिजत घालणार आहोत, त्यामुळे असं पाणी एका बाऊलमध्ये तयार करून ठेवायचं. तर आपली ही तिसरी स्टेपसुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. आता आपण वडे तयार करायला घेणार आहोत. तर वडे तयार करताना पीठ जास्त वेळ रेस्ट करायला ठेवायचं नाही, नाहीतर वडे तेलकट होतात, म्हणून लवकरात लवकर लगेचच वडे तळ तळायला घ्यायचे. आता तेलाचं टेम्परेचर बघा. तर वडे तळताना सर्वात आधी हात थोडासा पाण्यामध्ये डीप करायचा, म्हणजे हे डाळीचं मिश्रण आपल्या हाताला चिटकत नाही. आणि तेलामध्ये टाकलं की लगेचच हा वडा असा तेलावर फ्लोट झाला पाहिजे आणि असा तो पलटला गेला पाहिजे, म्हणजे समजायचं की आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आणि तळत असताना गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची. मंद आचेवरच आपल्याला हे वडे चांगले गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तळल्यानंतर ते चांगले फुगतात किंवा फुलतात आणि मस्त गोल आकारसुद्धा ते पकडतात. आपली एक बॅच इथे तळून झाली आहे. दुसरी ट्रिक म्हणजे वड्यांना छान गोल गरगरीत असा आकार यावा यासाठी एक पळी घ्यायची घरातली छोटी, ती थोडी ओली करायची आणि जे आपलं पीठ आपण तयार केलं आहे वड्यांचं त्यामध्ये टाकून असे एकसारखे वडे तयार करून घ्यायचे आणि ते गोल्डन रंगावर तळायचे आहे. पहिली बॅच आता आपण ही पाण्यामध्ये टाकणार आहोत, कोमट पाण्यात. आता इथे महत्त्वाची टीप म्हणजे वडा आपला पोटातून कच्चा आहे का हे कसं समजायचं, किंवा व्यवस्थित तळला गेला आहे ना, तर जेव्हा आपण पाण्यामध्ये हा वडा टाकतो तो आपोआप असा फ्लोट व्हायला लागतो. वडा कच्चा असेल तर तो पाण्यामध्ये खाली जाऊन बसतो तळाशी. तर आपले वडे या ठिकाणी अगदी परफेक्ट असे तळले गेलेले आहे, ते छान पाण्यावर फ्लोट होत आहे, म्हणजे वडे अजिबात आतून कच्चे नाही आहे. तर गोल्डन रंगावर दुसरी बॅचसुद्धा आपली तळली गेली आहे. हे सुद्धा वडे आपण पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय मस्त फ्लोट होत आहे पाण्यावर, वडे छान तळले गेले आहे. अशाच प्रकारे राहिलेले आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे आहे मंद आचेवर. यामध्ये सांगितलेल्या टीप आणि ट्रिक वापरून तुम्ही एकदा वडे करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. माझी आई हे वडे अप्रतिम बनवते, तीच पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे आणि सर्व टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहे. तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. वडा टाकला की तो असा लगेच तेलात फ्लोट झाला पाहिजे आणि मंद आचेवर तळून घ्यायचे आहे. तर सर्व वडे मी तळून पाण्यात टाकते, तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर वडे तळले गेले की पाण्यामध्ये टाकायचे आणि वरती एक आपल्याला अशी ताटली ठेवायची आहे, म्हणजे सर्व वडे व्यवस्थित पाण्यामध्ये भिजतात. जास्तीत जास्त दोन तासासाठी तुम्ही हे वडे असे पाण्यामध्ये ठेवू शकतात, पण मी एक तासामध्ये मला लगेचच खायचे होते, छान भिजलेले आहे, वरची ताटली काढून घेतलेली आहे. आता आपण हे वडे पाण्यामधून काढून घेणार आहोत. फ्रीजमधली दहीसुद्धा मी बाहेर काढून घेतली आहे. यातले आवश्यकतेनुसार आता पाण्यातून वडे काढायचे आणि यातलं जे पाणी आहे ते आपल्याला दोघं तळहातांच्या मध्ये तो वडा ठेवायचा, हलक्या हाताने दाबायचा आणि थंडगार दह्यामध्ये हे वडे टा वडे टाकत जायचे आहे. तर एका वेळेला मी पाच ते सात वडे टाकणार आहे आणि सर्व करणार आहे.
थंड दह्यामुळे अजूनच खायला हे खूप रुचकर लागतं. आता सर्व करताना एका डिशमध्ये हे असे दह्यामध्ये डीप केलेले वडे ठेवायचे. वरतून आपल्याला यावर हिरवी चटणी टाकायची आहे. हिरव्या चटणीची रेसिपीसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. Poonam basic recipes म्हणून तुम्ही नक्की सर्च करा, त्यावर तुम्हाला नक्की सापडेल. हिरवी चटणी टाकली की गोड चिंचेची चटणी टाकायची आहे. याची रेसिपीसुद्धा आहे आपल्या चॅनलवर, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी याच्या लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात. आता यावर भाजलेल्या जिऱ्याची पावडर, लाल तिखट टाकायचं आहे. दुसरी पद्धत म्हणजे तुम्हाला कोणाला पॅक करून द्यायचे असतील तर तुम्ही असा जो यूज अँड थ्रोचा आपला डब्बा असतो त्यामध्ये हे भरपूर दह्यासकट वडे टाकायचे, वरतून हिरवी चटणी, लाल चटणी, भाजलेलं जिरं, लाल तिखट, हवं तर चाट मसाला आवडत असेल तर तोही टाकू शकतात तुम्ही. वरतून अजून सजावटीला तुम्ही बारीक शेव टाकू शकतात किंवा मग द्रा डाळिंबाचे दाणेसुद्धा टाकू शकतात. आता मी अगदी पारंपरिक पद्धतीने द्रोणमध्ये हे सर्व केले आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने दहीवडे करून बघा. तुम्हाला ही दहीवड्यांची रेसिपी आवडली तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.